आई एकविरा माता की जय. एकविरा आईचं नाव ऐकलं की आपल्या डोळ्यापुढे एक चेहरा येतो, तो म्हणजे लोणावळ्यातील कार्ला डोंगरीतल्या आई एकविरा मातेच्या स्वरूपाचा. इतकं सुंदर स्वरूप, परंतु आईचा उगम कुठे झाला तुम्हाला माहिती आहे का? चला तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत एकविरा आईच्या उगम स्थानावरती. हे स्थान आहे पैनगंगा, पुष्पावती नदी आणि शीत नदीच्या संगमावरती. आपण जात आहोत महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यात महागाव तालुक्यामधल्या हिवरा संगम या गावामध्ये. पुसद माहूर मार्गावरती हे देवीचं सुंदर पुरातन मंदिर आहे. देवी एकविरा आईच्या या उगम स्थानाला संपूर्ण भारत देशामधल्या 51 शक्तिपीठांपैकी आठवे शक्तिपीठ अशी मान्यता आहे. माहूरपासून अगदी 9 किलोमीटर इतक्या अंतरावर असलेल्या या हिवरा संगमला यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, नांदेड, हिंगोली, अमरावती आणि वाशिमहून ST महामंडळाच्या अनेक बसेस तसेच खाजगी वाहनांची सोय उपलब्ध आहे. आई एकविरा मातेचं मंदिर पुरातत्व विभागाने 400 ते 500 वर्षांआधीपासूनचं आहे असा अंदाज इथे नमूद केलेला आहे. आपले पिता दक्ष राजा यांनी आयोजित केलेल्या यज्ञ समारंभात त्यांची मुलगी सती आणि जावई शंकर भगवान यांना आमंत्रण केले नव्हते. असं असताना देखील सती आपल्या पतीसह या यज्ञ समारंभात भाग घेण्यासाठी आली आणि इथे तिला चांगली वागणूक दिली गेली नाही. शंकर भगवानांचा अपमान केला गेला. आपल्या पतीचा आपल्या पिताद्वारे झालेला अपमान देवी सतीला सहन झाला नाही आणि देवीने त्याच क्षणी होमकुंडामधल्या धगधगत्या ज्वाळेमध्ये आत्मदहन करून घेतलं. शंकर भगवानांना अतिशय दुःख झालं. त्यांनी देवी सतीचा देह आपल्या हातामध्ये धरून संपूर्ण विश्वामध्ये ते फिरू लागले आणि हे दृश्य पाहून विष्णू भगवानांना भय वाटू लागलं की शंकर भगवानांच्या क्रोधाने संपूर्ण विश्व नाहीसं होऊ शकतं. त्यामुळेच विष्णू भगवानांनी आपल्या सुदर्शन चक्राद्वारे देवी सतीच्या देहाचे अनेक तुकडे केले. हे तुकडे ज्या ठिकाणी पडले गेले तिथे 51 स्थळांवरती 51 शक्तिपीठं निर्माण झालेली आहेत. भारतात अनेक शक्तिपीठं आहेत असं काहींचा समज आहे. काही जण सांगतात 58 शक्तिपीठं आहेत, काही जण सांगतात 52 आहेत, परंतु खरं तर मूळ 51 शक्तिपीठं आहेत आणि त्यातील 8वं शक्तिपीठ हे या माहूरमधल्या हिवरा संगम या गावामध्ये आहे. इथे देवी सतीच्या उजव्या बाहूचा भाग पडलेला आहे, तो कुठे मी तो देखील दाखवते. सुंदर मनोहारी स्वरूप असलेलं हे आई एकविरा मातेचं सुंदरसं दर्शन घेऊया.
माझं नाव महेश रमाकांत जोशी. एकविरा देवी संस्थान हिवरा संगम हे जे ठिकाण आहे ते ज्यावेळेस देवीने सतीने ज्यावेळेस उडी मारली यज्ञकुंडात दक्षराजाच्या, तर त्यावेळेस तिचा जे देह होता ते घेऊन महादेव जे आहेत ते सगळ्या याच्यावर भ्रमण करायले होते. तर विष्णुप्रभूंनी जे आहे ते सुदर्शन चक्राने त्याचे तुकडे केले आणि ते जिथं जिथं पडले तिथं एकविरा देवी जे आहे आपली हिचा जे आहे ते बाहू पडलेला आहे जे आहे ते या ठिकाणावर जे आहे ते. हां, आणि हे जे आहे ते पुष्पावंतीच्या काठावर आहे आणि माहूरच्या ग्रामामध्ये आहे, माहूर ग्रामे म्हणते तिला जे आहे ते. आणि 52 पीठापैकी आठवं पीठ आहे हे जे आहे ते.
कार्ला डोंगरावरील एकविरा आईबद्दल आपण दोन आख्यायिका ऐकल्यात. ते म्हणजे 5 पांडवांनी देवीची स्थापना केली आहे आणि दुसऱ्या आख्यायिकेमध्ये परशुरामांनी एकविरा आईची स्थापना केलेली आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, देवीचं मूळ उगमस्थान हे हिवरा संगम या गावामधल्या एका गुहेमध्ये आहे. ज्या ज्या ठिकाणी देवी सतीच्या अवयवांचे भाग पडले त्या त्या ठिकाणी देवीने आपलं स्वरूप प्रकट केलं आणि त्या स्वरूपांना अनेक नावं प्राप्त झाली. आणि या पुष्पावंती नदीच्या काठी सतीदेवीच्या उजव्या बाहूचा अवयव पडल्यामुळे या ठिकाणी आई एकविरा उगम पावली. प्राचीन काळामध्ये देवीने एका गुहेमध्ये अवतार घेतलेला आहे आणि ही गुहा कालांतराने पडली आणि देवीची मूर्ती उघड्यावर आली होती. त्यामुळेच गावकऱ्यांनी जमून इथे एका दगडी बांधकाम असलेलं एक छोटं मंदिर बांधलं होतं आणि ते आस्थादायक होतं. परंतु 13 मार्च 1998ला देवीची मूर्ती लोप पावत गेल्यामुळे या ठिकाणी गावकऱ्यांनी पुन्हा इथे देवीची मूर्ती स्थापन केलेली आहे. ही जी मूर्ती आहे ते स्वरूप पूर्वीच्या मूर्तीसारखंच आहे. आणि नंतर मग या एक 7 वर्षांआधी इथे देवीच्या मंदिराची पुनर्बांधणी सुरू झाली आणि आज 2025ला आपण हे पूर्ण साकारलेलं एकवीरा आईचं नवीन मंदिर आपण पाहतोय. या ठिकाणी राहण्याची उत्तम सोय आहे, अन्नछत्र आहेत आणि नवरात्रोत्सवात इथे भरपूर गर्दी असते. आता आपण पाहतोय मूळ स्थान, ज्या ठिकाणी देवी सतीच्या उजव्या बाहूचा अवयव पडलेला आहे, हेच ते स्थान आहे. या शिलावरती आपण मुद्रित केलेलं हा हस्त पाहतोय. हे प्रतीक आहे देवी सतीच्या उजव्या बाहूचं.
ज्या ठिकाणी शक्तिपीठं आहेत, ज्या ठिकाणी देवींनी अवतार घेतलेले आहेत, त्या ठिकाणी संरक्षणार्थ कालभैरव हे येतातच. आणि भैरवांचं हे सुंदर मंदिर, जसं की तुळजापूरला कालभैरव महाराज कोतवाल स्वरूपामध्ये आहेत, माहूरला झंपकनाथ स्वरूपामध्ये कालभैरव आहेत, त्याप्रमाणेच या इथे एकविरा आईच्या स्थानावरती कालभैरव महाराजांचं सुंदर मंदिर आपण पाहिलं. आता आपण जात आहोत महादेवांच्या मंदिरापाशी. हे मंदिर पुष्पावती नदीच्या अगदी तीरावरती आहे. मी आणि युवराज हे सुंदर निसर्ग अनुभवत होतो. खूपच सुंदर दृश्य, हो की नाही? सुंदर शांतता अनुभवून आम्ही हा क्षण आमच्या या फोटोद्वारे टिपून घेतलेला आहे. या पाण्यामध्ये आम्हाला खूप छान असे छोटे छोटे मासे दिसलेत. कॅमेऱ्यात येत आहेत का माहीत नाही, कारण का खूपच ऊन असल्यामुळे मला नीट स्क्रीन दिसत नव्हती. माहूर पुसद या मार्गावर मध्यावर्ती असलेल्या हिवरा संगम या गावामधल्या आई एकविरा मातेच्या दर्शनाला दूरहून अनेक भाविक रोज येत असतात. माहूरला येणारा भाविक भक्त देखील 9 किलोमीटर इतक्या अंतरावर असलेल्या या एकविरा मातेच्या स्थानावरती येऊन दर्शन घेत असतात, कारण ही देवी नवस पूर्ण करणारी देवी म्हणून ओळखली जाते. त्यामुळेच इथे नवसाला पावणारी देवी अशी देखील मान्यता आहे. नवरात्रोत्सवामध्ये देवीच्या भक्तांचा मळा इथे फुललेला असतो. महाराष्ट्रातूनच नव्हे तर गुजरात, विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा, आंध्र, पंजाब अशा अनेक स्थानांवरून एकविरा आईला कुलदेवी मानणारे, एकविरा आईवरती श्रद्धा असणारे अनेक भाविक सज्जन या हिवरा संगममधील एकविरा आईच्या मूळ उगम स्थानावर येऊन एकविरा आईचरणी आपली सेवा रुजू करीत असतात. रेणुका आईचे निस्सीम भक्त श्री विष्णू कवींनी रचलेल्या आरत्या अष्टके यांचा संग्रह मला इथल्या श्री एकविरा देवी संस्थानद्वारा प्रकाशित झालेल्या पुस्तक स्वरूपामध्ये भेट म्हणून इथल्या सभासदांनी दिला. येणाऱ्या भक्तांच्या सहकार्यावर या मंदिराचं बांधकाम विकास कार्य सुरू आहे आणि अन्नछत्र विभागासाठी देखील जर कोणाला काही देणगी द्यायची असेल इच्छुक भाविकांसाठी मी इथे स्कॅन कोड दिलेला आहे, शिवाय इथे नंबरही देत आहे. तुम्ही इथे प्रत्यक्ष संपर्क करून तुम्हाला इच्छुक निधी इथे देऊ शकतात. तसेच आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात याकरिता नवरात्रोत्सवामध्ये या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रत्येकाच्या नावानिशी एक मनोकामना ज्योत लावली जाते आणि हिची देखभाल इथली मंडळी करतात. संपूर्ण 9 दिवस ही मनोकामना ज्योत प्रज्वलित असते. जर कुणाला इथे मनोकामना ज्योत लावायची असेल तर त्यांनी देखील या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. तर भाविक हो, कार्ला डोंगरवरील एकविरा आईचं हे मंदिर, याचं मूळ उगमस्थान हे हिवरा संगम येथील या गावामध्ये आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ शेअर करा आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत राहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय बाय.